गेली अनेक वर्षांपासून पेण बस स्थानकाची दयनीय अवस्था झाली होती. यामुळे प्रवाशांना गुडघाभर चिखलातून मार्ग काढीत बसने प्रवास करावा लागत असे. परंतु आता पेण, वडखळ, रामवाडी या सर्व बस स्थानकात भराव करून सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम सुरू आहे. पेणचे विद्यमान आमदार रविशेठ पाटील यांनी सुरू असलेल्या कामाची पाहणी केली आहे. पेणचे उद्योजक राजू पिचिका यांनी अतिशय जलद आणि उत्तमरित्या काम केले आहे. यामुळे पेण, वडखळ आणि रामवाडी बस स्थानक स्वच्छ आणि सुंदर होणार आहे. प्रवाशांची गेली अनेक वर्षाची समस्या आता दूर झाल्याने प्रवासी वर्ग खुश दिसत आहे.
पेण आणि वडखल अशा या दोन्ही एस टी स्टॉपसाठी ज्या पद्धतीनं एस टीनं काम केलेलं आहे हे खा फार चांगलं आहे. बऱ्याच वर्षे रखडलेला आणि इथल्या ह्या परिसरात फार मोठा त्रास होत होता. या एस टी स्टँड जे आहेत फार पूर्वी काळातले आहेत आणि त्या एस टी स्टँडला जवळजवळ चार साडेचार फूट खोल असा संपूर्ण खड्डा झाला होता. येणारी गाडी किंवा पॅसेंजर पावसाचा जर पाणी असला तर त्याच्यात दोन दोन तीन तीन चार चार फूट पाणी आणि एस टीमध्ये चढायला लागत होता. आज ती जी उणीव होती ती भरून निघाली. लोकांचं काम चांगलं झालं, लोकांना प्रवाशांना आज सुख निर्माण झालं आणि जाण्या येण्याच्या दृष्टीनं फार चांगली गोष्ट झालेली आहे. मी खरं म्हणजे सर्वच यांना धन्यवाद देईन, प्रशासनाला धन्यवाद देईन, एस टी प्रशासनाला धन्यवाद देईन आणि ह्या ठिकाणी केलेलं काम हे फार चांगलं आहे अशी मी ग्वाही देईन.
तर ते काम कोण
पाटील साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे पेण, रामवाडी आणि वडखळ अतिशय खराब असलेल्या एस टी स्टँडचं कॉन्क्रिटीकरण शासनाने एम I D सीच्या माध्यमातून निधीतून अ, पूर्ण करण्याच्या दृष्टीने टेंडर काढून आता ते काम चालू आहे. त्याबद्दल पेण पेणची जनता, वडखळची आणि रामवाडी जनता अ, झालेल्या कामाबद्दल आमदार रविशेठ पाटील यांचे आभार मानत आहे. धन्यवाद.
कोकणाला जोडणारा वडखळ बस स्टँड चे नूतनीकरणाचं काम बरेच वर्ष रखडलं होतं. माननीय आमदार आपले पाटील साहेबांच्या माध्यमातून आज ते पूर्णत्वाकडे जातोय आणि जे पुढील पत्र्याचं व रंगीचं काम आहे तेही काही दिवसात पूर्ण होईल. आणि या कामासाठी साहेबांनी जे काय आम्ही साहेबांकडे मागणी केली होती त्याची पूर्तता होतोय. त्याचा सर्व प्रवाशांना व विद्यार्थ्यांना या परिसरातील आनंद व्यक्त होतोय की बरेच वर्षापासून इथे जी अडचण होती त्या समस्या पूर्ण झालेली आहे. खरंच आमदार साहेबांच्या आम्ही वडखळ ग्रामस्थांच्या वतीने अं, कृतज्ञता व्यक्त करतोय की एवढं चांगलं काम आमच्या ग्रामपंचायत माध्यमात ग्रामपंचायत परिसरातील बस स्टँडमध्ये झालेलं आहे.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.